नमस्कार, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची आणखी एक करामत मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही तिकडे मागच्या बाजूला बघितलं तर तिथं वरती सगळा सिमेंटचा रस्ता आहे आणि इकडं आपण आतल्या बाजूला आल्यानंतर तुम्हाला दिसली तर हे बघा, हे उताराला किती मोठे खड्डे आहेत. आणि ह्यांनी जे अभियान राबवले ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून जे चालू आहे यांचं की खड्डेमुक्त अभियान करायचं, आणि पालिकेने बऱ्यापैकी खड्डे बुजवलेत. तुम्ही इथं जर पुढं आलात तर इथं दिसेल तुम्हाला हा जो नाला आहे, हे बघा इथे मी तुम्हाला दाखवतो. हा जो नाला आहे, नाल्याला ढक्कनच नाही आहे आणि हा पूर्णपणे म्हणजे विदाऊट वारसाचा जो नाला असतो ना तसं आहे हे. आणि इकडे बघा कितीपैकी घाणपैकी साम्राज्य साचलेलं आहे, अं, नाल्याला हेच नाही आहे. आणि तुम्हाला मी दाखवतो, हे बघा इकडे हा जो खड्डा आहे इथं मोठा, तर तुम्हाला दिसेल हळूहळू की किती येडझोळ प्रकारे यांचं काम चालू आहे. आणि इकडे हा खड्डा बघा तुम्ही, किती मोठा प्र खड्डा आहे. आणि इकडे झाडं झुडपं बघा किती वाढले कंपनीच्या आवारामध्ये. हे बघा, हे तुम्ही बघा इथं बघू शकता माझ्या इथे. आणि ह्या बघा, हा एक जो कॉर्नरलाच आहे रस्ता, <clears throat> त्या रस्त्याच्या कॉर्नरलाच इथं खड्डा आहे. हा बघा समोर येणार रस्ता आहे आणि इथे कॉर्नरलाच आहे. आणि हा जो दोन ठिकाणाला जोडणारा दुवा आहे, जे कॉर्नर बोलतो आपण त्याला, हे बघा त्याच्या इथेच हा मोठा किती खड्डा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो पूर्ण, तर किती मोठा हा खड्डा आहे. हे बघा, हा पॅच किती मोठा आहे. इथं अजिबात म्हणजे पालिकेचं दुर्लक्ष आहे. आणि इथून पुढे पण मी तुम्हाला दाखवतो हळूहळू तुम्ही पुढे गेला तर हे बघा हा एक खड्डा आहे मोठा, नेमकं टर्निंगलाच हा खड्डा आहे. एखादा जो व्यक्ती जर टर्न घेत असेल, हे बघा हा पण इथे खड्डा आहे. एखादा व्यक्ती जर टर्न घेत असेल तर तो डायरेक्ट तोंडावर पडायची काम आहे तशी. हे बघा इथे पण तुम्हाला दिसेल आणि हे पण हे बघा दिसते का तुम्हाला किती खड्डेच खड्डे बघा इकडे. म्हणजे पूर्ण असतो पाय जरी गेला तर खड्डाच खड्डा आहे बघा इकडे. हा एक रस्ता आहे, इकडे ही जी घाण इथून दिसते तुम्हाला. हे बघा इथे एम एस सी बीचा जो बोर्ड आहे आणि बघा खड्डा इथे, खड्डाच खड्डा आहे. इथं रस्त्याची काय हालत जर तुम्ही बघितली तर फार आई झोन टाकली रस्त्याची. आणि हे एम एस सी बीचं बघा इथे पूर्णपणे बोर्ड उघडा आहे. आणि इकडून जर तुम्ही गेलात तर पुढे तर बघा हे खड्डेच खड्डे तुम्हाला दिसतील. हा बघा सगळ्यात मोठा खड्डा आहे इथं. आणि रस्त्याची अतिशय दुरावस्था आहे इकडं. पालिकेचं अजिबात प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही इकडं. आणि हे कसं होतं म्हणजे जिथून उत्पन्न येतं त्याचीच गाणं मारायची, असं हे पहिल्यापासूनच मानवाला घाण सवय. म्हणजे चांगलं करतं ते बघवत नाही लोकांना. आता कसं होतं, हे कंपन्या उत्पन्न मिळून देतात, टॅक्स घेतात, पालिकेच उडती यांच्यावर टॅक्स नाही दिल्यावरती पॉसिबिलिटीज खूप कमी असतात. आणि तुम्हाला इकडे दाखवतो मी, थांबा इकडे एक बघा हा एक खड्डा आहे आणि इकडे एक बघा तुम्हाला दिसेल इथं. हे बघा हे हे जे आहे ना इथे तुम्हाला दिसेल की पूर्णपणे कचराच कचरा आहे, इथं काही हेच नाही आहे. आणि इकडून तुम्ही उलट्या पद्धतीत गेलात ना तर रस्त्याची जी हालत आहे दुरावस्था, तो उतारापर्यंत पण तसाच रस्ता आहे, अजिबात त्याच्या पुढं कुठलंच काही हे दिसत नाही आहे. आणि हे बघा ते दोन एम एस सी बीचे पोल मी आत्ता बघितले, मागच्या बाजूला तिकडे एक होता आणि तो होता पुढे एक तर गाडीची तिथे कुत्रे एक तिथं, आणि ते एक पोल आहे जो अजिबात म्हणजे जे एम एस सी बीचं जे असतं पॉवर हाऊस म्हणतो आपण, तर ते पूर्णपणे खराब झालेलं आहे.